येत्या पाच ऑक्टोबरपासून भारतात एकदिवसीय वर्ल्ड कप स्पर्धेचा थरार रंगणार आहे. भारत चौथ्यांदा वर्ल्ड कप स्पर्धेचं यजमानपद भूषवत आहे. पहिल्यांदाच वर्ल्ड कपचं यजमानपद एकट्या भारताकडे आले. याआधी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली पाकिस्तानसोबत पहिल्यांदा विश्वचषक स्पर्धा भारताने आयोजित केली होती. त्यावेळी इंग्लंड बाहेर वर्ल्ड कप स्पर्धा खेळण्याची ही पहिलीच वेळ होती. हा वर्ल्ड कप इंग्लंड बाहेर नेण्यामागे बी सी सी आयचे तत्कालीन अध्यक्ष एन के पी साळवे यांचा मोठा वाटा होता. एन के पी साळवे यांनी वर्ल्ड कप इंग्लंडच्या बाहेर नेण्यासाठी एवढे प्रयत्न का केले? पैसे नसतानाही भारताने यजमानपद कसं खेचून आणलं? जाणून घेऊया भारताने पहिल्यांदाच आयोजित केलेल्या एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या वन डे वर्ल्ड कपचा रंजक किस्सा. साळवेंनी वर्ल्ड कपसाठी एवढे प्रयत्न का केले? याची सुरुवात झाली एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये. त्यावेळी इंग्लंडमध्ये आयोजित वर्ल्ड कप फायनलमध्ये साळवे यांना केवळ दोन पास मिळाले होते. मात्र त्यांच्यासोबत भारतातून सामना पाहण्यासाठी आलेल्या इतरांना पास मिळाले नव्हते. तेव्हा साळवेंनी ठरवलं की आता वर्ल्ड कप भारतात होणार. पण हे तेव्हा सोपं नव्हतं. त्यासाठी प्रचंड अडचणी आल्या. मात्र बी सी सी आयने पैसे नसतानाही यजमानपद खेचून आणलं. वर्ल्ड कपच्या आयोजनासाठी तीस कोटी रुपयांची आवश्यकता होती. त्यावेळी बी सी सी आयकडे तेवढे पैसे नव्हते. हे पैसे जमवण्याचं आव्हान भारतापुढे होतं. तेव्हा साळवेंनी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या माध्यमातून धीरूभाई अंबानी यांना मदत मागितली. त्यात इंदिरा गांधीचे निधन झालं. त्यानंतर राजीव गांधी पंतप्रधान झाले. मात्र राजीव गांधी आणि अंबानी परिवाराचे तेवढे संबंध चांगले नव्हते. त्यात राजीव गांधी यांनी व्ही पी सिंहांना अर्थमंत्री केलं. ते अंबानीचे नावडते होते. त्यामुळे वर्ल्ड कपच्या आयोजनासाठी पैसे मिळवणं कठीण झालं. त्यात भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये यजमानपद विभागलं होतं. तीस कोटींपैकी दोन तृतीयांश म्हणजेच वीस कोटी रुपयांची रक्कम भारताला द्यावी लागणार होती, कारण भारतात जास्त सामने होणार होते. स्पॉन्सरशिप आणि टी व्ही राईट्समधून येणारा पैसा वर्ल्ड कप नंतर येणार होता. मात्र गॅरंटी रक्कम म्हणून अगोदरच पैसे देणं गरजेचं होतं. त्यासाठी बी सी सी आयने अनेक कंपन्या आणि उद्योगपतींकडे मदत मागितली, पण ती रक्कम पुरेशी नव्हती. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याने साळवेंनी राजीव गांधींशी संपर्क साधला. मात्र ही रक्कम त्या काळी सरकारसाठी मोठी होती. त्यामुळे देशातील परिस्थिती बिघडली असती. सरकारने पैसे देण्याचा निर्णय घेतला, पण तोही पुरेसा नव्हता. त्यात ब्रॉडकास्टर दूरदर्शनने देखील एक समस्या उभी केली, ती म्हणजे रॉयल्टीचा पैसा बी सी सी आयला देणार नाही, कारण त्यासाठी सहा कोटी रुपये लागणार होते. तर वर्ल्ड कपचं प्रसारण करण्यासाठी दूरदर्शनला त्यांची सिस्टीम अपग्रेड करावं लागत होती. यासाठी त्यांना तीस कोटी लागणार होते. त्यामुळे त्यांनी रॉयल्टी द्यायला नकार दिला. या दरम्यान एक चमत्कार झाला. सरकारने व्ही पी सिंहांना अर्थमंत्री पदावरून हटवलं, त्यांना संरक्षण मंत्री केलं. साळवेंनी संधीचं सोनं केलं. त्यांनी धीरूभाई अंबानींना फोन केला आणि वर्ल्ड कपच्या स्पॉन्सरशिपबद्दल विचारलं. त्यांनी होकार दिला आणि सगळंच बदललं. अंबानींनी सरकारला आधीच चार कोटी दिले होते, तर एक पॉईंट पाच कोटीचं टायटल स्पॉन्सरशिपही घेतली. त्यानंतर प्रत्येक गोष्टीचं नाव रिलायन्स झालं. जसं की भारत पाकिस्तान वर्ल्ड कप समितीऐवजी रिलायन्स वर्ल्ड कप समिती असं नाव दिलं गेलं.
वर्ल्ड कपचं नाव देखील रिलायन्स वर्ल्ड कप ठेवण्यात आलं. यातूनच अंबानींचा रिलायन्सला वर्ल्ड ब्रँड बनवण्याचा हेतू सफल झाला. दरम्यान आणखी एक चमत्कार झाला. दूरदर्शनने वर्ल्ड कपच्या प्रसारणासाठी सिस्टीम अपग्रेडेशनला तीस कोटी रुपये खर्च करण्यासाठी तयार झालं. मात्र त्यांनी रॉयल्टीऐवजी टीव्हीवरील जाहिरातीचा रेव्हेन्यू बी सी सी आयला शेअर करण्याची तयारी दाखवली. त्यातही बी सी सी आयने ग्राउंड ॲडव्हर्टाईजचे हक्क ठेवले, ते देखील अंबानींनी खरेदी केले. यातून बी सी सी आयला पैसा मिळाला. अशा प्रकारे भारताने यशस्वीरित्या वर्ल्ड कपचं आयोजन केलं. त्या वर्षी भारत वर्ल्ड कप जिंकू शकला नाही, तरी देखील भारताने दाखवून दिलं की भारत देखील वर्ल्ड कपचं आयोजन करू शकतो. एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या वर्ल्ड कपचा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.